जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. घटनाबाह्य सरकारचा निषेध असो. घटनाबाह्य सरकारचा निषेध असो. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मालवण राजकोट येथील घटनेनंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. या घटनेनंतर वैभववाडी तालुक्यातील ठाकरे शिवसेनेच्या वतीनं घटनेचा निषेध करण्यात आलाय. लोरे नंबर दोन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी दुग्धाभिषेक केलाय. यावेळी लोरे गावचे सरपंच विलास नावळे, तालुका प्रमुख मंगेश लोके, लक्ष्मण रावराणे, महेंद्र रावराणे, दिव्या पाचकुडे, राजू रावराणे, नाना रावराणे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जमले गावातील जमलेल्या सर्व शिवभक्तांचं आज मुळात हार्दिक स्वागत. काल अ- अख्ख्या महाराष्ट्राला अत्यंत काळीमा फासणारी घटना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात या भ्रष्टाचारी सरकारने जो अति गडबडीत आणि भ्रष्टाचार करून जो दोन कोटी छत्तीस लाख रुपये खर्च करून जो छत्रपतींचा पुतळा उभारण्यात आला होता, त्याला अवघ्या सहा महि- महिन्यातच तो पुतळा अ, कुठलंही कारण नसताना म्हणजे टोटली भ्रष्टाचारामुळे तो पुतळ्याचा अवमान झाला. म्हणजे एक तो पुतळा सहा महिन्यातच कोसळला गेला. मी अभिमानाने आणि छातीठोकपणे सांगतो की माझ्या गावात अ, सन्माननीय महेंद्र रावराणे, अजित रावराणे यांच्या कुटुंबाने जो आम्हाला वैभववाडी तालुक्याला जी देणगी दिली ती गेले तेवीस वर्ष त्याचं पानही इथं हललेलं नाही. एका कुटुंबाने केलेलं काम आणि अवघ्या सरकारने केलेलं काम यातील हा फरक म्हणजे टोटली भ्रष्टाचार होत आहे. मी या सर्व तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी माझ्या रावराणे कुटुंबांचा मी धन्यवाद देतो आणि ह्या घटनाबाह्य सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा मी निषेध व्यक्त करतो आणि इथे थांबतो. एक घोषणा देऊया की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
महाराज की जय. घटनाबाह्य सरकारचा, घटनाबाह्य सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.